आपलं जे सीईटी सेलचं केलेलं रजिस्ट्रेशन आहे M B B S, B D S, B M S, B H M S कोर्सेससाठी, तर आपले जवळपास महाराष्ट्रीयन स्टुडंट आणि पॅरेंट्स लोक जे आहे, तर ते सध्या विचार करतायत की सर रेड रिमार्क आलेला आहे किंवा आमच्याच्यानं काही चूक झालेली आहे किंवा आम्ही जेव्हा प्रोफाईलचं लॉग इन करतोय तर तेव्हा डॉक्युमेंट्सचं जे स्टेटस आहे तर त्यामध्ये रेड रिमार्क तर नाही, पण सुरुवातीला इनकम्प्लीट ॲप्लिकेशन स्टेटस असं दाखवतोय, तर आमचं Registration Cancel तर होणार नाही ना? तर यासाठी एक अपडेटेड व्हिडिओ सर्वांसाठी पब्लिक हा व्हिडिओ का बनवतोय? तसा तर एक विचार केला असता तर आपल्या पेड मेंबरसाठी बनवला गेला असता, पण सगळे विद्यार्थी आपलेच आहे, कोणी अडचणीत यायला नको. कारण मी आज सकाळी आपल्या व्हॉट्सअपचे मेसेज बघितले, खूप सारे मेसेजेस आहेत की सर रेड रिमार्क आला, ब्लर डॉक्युमेंट असं आलं, काय करू, ॲफिडेविट सांगितलं, काय करू. तर आता सर्वांनी हा काळजीपूर्वक बघा. बघा आपल्याला काय करायचं सुरुवातीला, तर तुम्ही काळजी करू नका, मी काय स्टेप सांगतोय तर त्या फॉलो करा. पहिला विषय असा की जर समजा तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये कुठं रेड रिमार्क आलेला असेल, मग मेक ॲफिडेविट सारखा असेल किंवा ब्लर डॉक्युमेंट सारखा असेल किंवा डेट ऑफ बर्थ सारखा असेल किंवा नेम मिसमॅच सारखा असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही ते डॉक्युमेंट्स रिअपलोड केलेलं असेल. पण आता जर रिअपलोड केलेलं नसेल नसेल तर एकदा ते करून घ्या. आता ज्यांनी ते रिअपलोड केलेलं आहे तर त्यांच्या बाबतीत काय झालेलं आहे की ते रेड रिमार्क जे आहे तर ते जाऊन नाही राहिलं, दोन दिवस झाले पण ते गेलं नाही. मग आता Registration तर कॅन्सल होणार नाही ना, तर असा त्यांच्या मनामध्ये येणारा प्रश्न आहे आणि तो साहजिक आहे. परत काही विद्यार्थी असे आहे की त्यांचं डॉक्युमेंट स्टेटस इनकम्प्लीट दिसून राहिलं, म्हणजे ऍप्लिकेशन स्टेटसच डायरेक्ट जेव्हा प्रोफाईलचं लॉग इन आपण क्लिक करतो आणि मेडिकल अँड आयुष कोर्सेसवर क्लिक करतो तर तेव्हा त्या ठिकाणी इनकम्प्लीट दाखवतो. तर याला पर्याय काय? तर बघा, मुळीच काळजी करू नका आणि पॅनिक तर मुळीच होऊ नका. Registration तुमचं कॅन्सल होणार नाही. फक्त तुम्हाला काय करायचं ते लक्षात घ्या. प्रोफाईलचं लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला डाव्या कोपऱ्यामध्ये अप्लाइड सेशन नावाचं ऑप्शन दिसतं, तर त्या अप्लाइड सेशनवर क्लिक करा. अप्लाइड सेशनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. एक असेल ऍप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करण्याचं आणि दुसरा असेल पेमेंट रिसिप्ट डाउनलोड करण्याचं. तुम्हाला दोन्ही पण डॉक्युमेंट्स डाउनलोड करून घ्यायचे, ऍप्लिकेशन फॉर्म सुद्धा, पेमेंट रिसिप्ट सुद्धा. आता हे डाउनलोड केल्याच्या नंतर त्याची प्रिंट काढायची. आता सर कलरच काढू का, का ब्लॅक अँड व्हाईट चालते? तुमच्याकडं जे प्रिंटर वेळेवर उपलब्ध आहे तर ती प्रिंट तुम्ही काढून घ्या. आता तुमच्या फॉर्ममध्ये सर्वात शेवटचं पेज बघा. सर्वात शेवटी तुम्ही किती पेमेंट केलेलं आहे ते आलेलं असेल आणि सोबतच तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्या कॅटेगरीनुसार अपलोडेड असं लिहिलेलं असेल, तर याचा अर्थ तुमचा फॉर्म भरून कंप्लीट झालेला आहे, तुम्हाला काळजी करायचं काम नाही. मग सर त्या रेड मार्कचं नेमकं काय किंवा मग ते इनकम्प्लीट स्टेटस दाखवतं त्याचं नेमकं काय? बघा, जेव्हा आपल्याला कॉलेज अलॉटमेंट होणार आहे तर तेव्हा कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावे लागणार, तर कॉलेजवाले त्याला व्हेरीफाय करतील, तर ते आपलं फिजिकल व्हेरिफिकेशन राहील. थोडक्यात हे ऑनलाईन व्हेरिफिकेशनमध्ये आपल्याला जो रेड रिमार्क आलेला आहे तर त्याकडं जर समजा आता तो जात नसेल तर त्याकडं थोडं दुर्लक्ष करा. तुम्ही जर रिअपलोड केलेलं असेल डॉक्युमेंट्स तर ते तुम्ही केलेलं आहे तुमचं काम, आता त्यावर तुम्ही जास्त फोकस करू नका, पॅनिक होऊ नका. फक्त तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आहे तर ते व्यवस्थित बनवून ठेवा फाईल, आणि जेव्हा कॉलेज मिळेल तर तेव्हा कॉलेजवाले त्याला व्यवस्थित व्हेरीफाय करतील. मग आता सर त्या मेरिट लिस्टमध्ये आमचं नाव येईल का? रजिस्ट्रेशन तर कॅन्सल नाही होणार ना? काही होणार नाही, काळजी करू नका. कारण हे सगळं आपल्या फक्त पेड मेंबरसाठी नाही सांगत मी, पब्लिक सांगून राहिलो. कारण विद्यार्थी आपले जे सगळे सगळे जे कमेंट्स करतायत किंवा व्हॉट्सअपला मेसेज करतायत, जे मेसेज बघितले मी तर त्यावरून लगेच मला असं वाटलं की नाही हे गरजेचं आहे. बघा आता दुसरा विषय असा आहे की सर आता आमची कॅटेगरी चेंज झालेली डायरेक्ट, आम्ही व्हीजेमध्ये होतो पण ओबीसी सिलेक्ट झालं, किंवा मग आम्ही ईडब्ल्यू एसमध्ये होतो ओपनमध्ये आलो, सिलेक्ट झालं करताना, मग आता नेमकं काय करावं? तर यासाठी पर्याय असा आहे की तुम्ही जर समजा मुंबईच्या जवळपास असाल, सीईटी सेलला जर जाऊ शकत असाल की मायनॉरिटी एच झालं सर, किंवा फोर पॉईंट सेवन किंवा मग पी डब्ल्यू डी असे ऑप्शन जे येतात त्यामध्ये, तर ते चुकून झालं, तर तुम्ही जर मुंबईच्या जवळपास असाल तर तुम्ही आज मुंबईला जाऊ शकता. कारण आज आहे एकतीस जुलै, तुम्ही जर गेलात ना तर ते लोक ते काम तेवढं करून देऊ शकतात. पण आता विषय असा आहे की जर समजा तुम्ही मुंबईला नाही गेलात तरी सुद्धा चालतं. कसं चालेल बघा, तुम्ही तुमच्या प्रोफाईलचं लॉग इन करा, तर त्यामध्ये हेल्प डेस्क नावाचा एक ऑप्शन आहे. सर्वांनी करायचं काम नाही, ज्यांचं चुकीचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे तर त्यांना सांगतोय मी. जसं समजा मायनॉरिटीचं चुकीचं झालं किंवा मग कॅटेगरीज बदलल्या गेली किंवा मेलचं फिमेल झालं, फिमेलचं मेल झालं, तर त्यांनी काय करायचं, आपल्या प्रोफाईलचं लॉग इन करा, त्यामध्ये हेल्प डेस्क नावाचा एक ऑप्शन आहे तर त्यावर क्लिक करा. तुम्हाला तिकीट क्रिएट करण्यासाठी एक विंडो ओपन होईल. आता हे तिकीट क्रिएट करणं काय असतं, तर आपला प्रॉब्लेम त्यामध्ये सविस्तर टाकायचा आणि ते सबमिट करून द्यायचं. ते ऑटोमॅटिक सबमिट होतं आपल्या प्रोफाईलच्या नावावर आणि सीईटी सेल तुम्हाला साधारण एक चोवीस तासामध्ये त्याचा रिप्लाय देऊ शकते. कारण काल परवा आमच्या काउन्सिलिंगमध्ये जॉईन एक स्टुडंट होता, त्याचं जेंडर त्यांना रजिस्ट्रेशन करताना चुकून बदललं गेलं होतं, त्यांना ते मेल वगैरे केला, त्याचं लगेच त्याला रिप्लाय आला आणि ते सगळं करेक्ट होऊन गेलं. तर त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, रजिस्ट्रेशन वगैरे कॅन्सल होत नसतं. फक्त होईल काय की तुम्हाला नंतर थोडं कॉलेज जॉईन करताना सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित तयार करून न्यावे लागतील, मग ते ॲफिडेविट असेल किंवा इतर गोष्टी असतील. नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. इन्फॉर्मेशन तुमच्या जर कामाची वाटत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या इतर विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा मदत होईल. आज आपण थांबूया. Okay, bye.